नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेनेतील निर्णयांचे सर्व अधिकार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचा निवाडा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतंच जाहीर केला आहे. एवढंच नाही तर याचवेळी वेगवेगळ्या कारणांचा आधार घेत दोन्ही गटांच्या आमदारांच्या विरोधात अपात्रता याचिका अध्यक्षांनी फेटाळून लावल्या. त्यामुळे या निकालानंतर शिवसेनेचे सारेच आमदार पात्र ठरले आहेत. दरम्यान याच निकालावरती प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी आपली भूमिका स्पष्ट करत अतिशय सूचक विधान केलं आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना बच्चू कडू म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे 40 आमदार असल्यानं शिवसेना त्यांचीच असल्याचं स्पष्ट झालं आहे. हा निकाल खोटा असेल तर ठाकरे गटाला सर्वोच्च न्यायालयात जाता येईल, परंतु न्यायालयाच्या निकालावर आक्षेप घेतल्यास मग कठीण होईल. खरं तर उद्धव ठाकरेंना निकालाचं थोडं दुःख असणारच, कारण ठाकरे घराण्यानं शिवसेना उभा केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना वेदना सहन कराव्या लागतील. त्याचबरोबर ही वेळ का आली याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंना करावं लागेल. उद्धव ठाकरेंची चूक काढण्याएवढा मी मोठा नाही, परंतु प्रत्येकाने आपली चूक शोधली पाहिजे. एवढी मोठी गडबड झाली म्हणजे कुठेतरी आपलं चुकलं असेल, असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. दरम्यान धनुष्यबाण चिन्हापेक्षा कर्तृत्व सिद्ध करून दाखवावं लागतं. चिन्ह भेटलं म्हणजे माणसं निवडून येतात असं नाही, असा टोला देखील बच्चू कडू यांनी शिंदे गटाला घरचा आहेर दिला आहे. एवढंच नाही तर शिवसेना कुणाची हे लहान मूल सांगू शकतो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांच्या चौकटीत विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेणं अपेक्षित होतं, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला आहे, असं म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. खरं तर त्यांचं हे स्टेटमेंट मी बघितलं, परंतु उद्धव साहेब राज्य आणि देश हा घटनेच्या आधारावरती कायद्याच्या चौकटीवरती चालतो, त्यामुळे या ठिकाणी भावनिक बोलून आणि संवेदनशील बोलून चालत नाही. राजकारणाच्या ठिकाणी राजकारणच करावं लागतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आपलं आत्मपरीक्षण करावं, नेमकं कुठं चुकलं हे शोधावं आणि राजकारणात सक्रिय व्हावं, असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे.